रोजगाराचा प्रश्न आहे, असे बरेच प्रश्न आहेत, ते सुटले नाही. आदिवासी बांधवांचे प्रश्न इतके बिकट आहेत का त्या ठिकाणी विद्यार्थी कशा पद्धतीने करतात, काय करतात. ह्या आता आदिवासी प्रकल्पात आता आळ्यांचा प्रश्न आला, इथून मागं पण बरेच प्रश्न आले, जे मुलांना खायला वगैरे काय असतं त्याच्यात पण डिफेक्ट निघले. या आळ्यांचं प्रकरण आता हे काय दिसत नाही का? यांना दिसते. यांच्यावर वचक जर असता तर हे घडलंच नसतं. मला हे सांगायचं, आता आमचं भीमाशंकर मोठं ज्योतिर्लिंग आहे, मग ज्योतिर्लिंगाच्या तिकडे जे आदिवासी बांधव राहतात त्यांना रोजगाराच्या नवनवीन उपाययोजना करणं कोणाचं काम आहे? ते आपलं आहे का? लोकप्रतिनिधीचं काम आहे. त्यांनी ते केलंच पाहिजे. आणि आदिवासी बांधव इतक्या भयानक परिस्थितीत राहतोय, त्यांना सगळं एकदा जागेवर दिलं पाहिजे. कारण का त्यांची घरं पहा, आपण तरी चांगल्या ठिकाणी राहतो, आपल्याला जर पुढे पुण्याला हॉस्पिटल वगैरे जायचं असेल तर आपल्याला सुद्धा अवघड होते. तो माणूस जाणार कसा? त्या भागात मोठं हॉस्पिटल पण पाहिजे आणि सगळं पाहिजे. आपल्या इथं तालुक्यात, आंबेगाव तालुक्यात विकास झाला, विकास झाला शिक्षण संस्था आहेत. त्या जुन्नरमध्ये बघा जरा 10-20 मोठ्या संस्था आहेत, शिक्षण संस्था. ते खेडमध्ये बघा MIDC आहे, जुन्नरमध्ये पण आळे फाटे तिथं पण काहीतरी रोजगार आहे. काय काय म्हणजे विकासच झाला नाही काही, याचा अर्थ हा आक्रोश आहे. आज आता आमच्या शिवसैनिकांनी सगळ्यांनी आता मोर्चा भांडायचा असेल तर शिवसैनिकच असतोय, इतर पक्षातले नसतात ठीक आहे, पण आम्ही किती जणी जरी असलो तर शिवसेनेचा जो शिवसैनिक आहे तो सर्वसामान्य लोकांच्या माग आहे, हे याच्यातून सिद्ध होते. आता मी घोडेगावचा शहर प्रमुख आहे, गेले अनेक वर्ष काम करतोय. प्रत्येक ऑफिसमध्ये गेले 20-25 वर्षात प्रत्येक ऑफिसमध्ये आम्ही मागण्या केलेल्या, आम्ही आंदोलने केलेली आहेत. या पत्रकार बांधव जे आले त्यांना सगळ्यांना माहीत आहे. म्हणजे थोडक्यात मला हे सांगायचंय, आज जो हा प्रश्न मांडला गेलेला आहे, हा अत्यंत महत्वाचा आहे. या आदिवासी प्रकल्पात इथून पुढं व्यवस्थित कामं झाली पाहिजेत, तहसीलमध्ये झाली पाहिजेत, पंचायत समितीमध्ये पण झाले पाहिजेत, नाहीतर
प्रकल्प कार्यालयावर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना परिवाराच्या वतीनं आज धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. विजयराव, विजयराव, आदिवासी आश्रमशाळा आंबेगाव तालुक्यातल्या आणि खेड आंबेगाव, जुन्नर, मावळ या तालुक्यामध्ये ज्या आश्रमशाळा आहेत त्या आश्रमशाळेला सेंट्रल किचनमधून आंबेगाव तालुक्यातील सगळ्यांना जेवण पुरवलं जातं. त्या जेवणामध्ये सोयाबीनमध्ये आळ्या सापडल्या आणि मध्यंतरीच्या काळात देखील जे अन्नधान्य असतं त्याच्यामध्ये उंदराच्या लेंड्या सापडल्या. हे अतिशय भयानक आणि गंभीर गोष्ट आहे. आदिवासी बांधवांच्या मुलांच्या जीवनाशी, त्यांच्या आयुष्याशी खेळण्याचा हा या प्रकल्प अधिकारी किंवा जी यंत्रणा याच्यामध्ये काम करते या लोकांचा याच्यामध्ये सहभाग आहे. मला अतिशय खेद या गोष्टीचा वाटतो. जवळपास आता 2 अधीक्षक निलंबित केलेले आहेत. त्यांची जबाबदारी होती की ज्या ज्या आश्रमशाळेमध्ये किती लोक आहेत, त्यांना कोणतं जेवण द्यायचं, त्यांचं मेन्यू कार्ड काय आहे, त्या पद्धतीने जेवण पुरवठा करायचा. परंतु आश्रमशाळेमध्ये जर 50 मुलं असतील तर ते 100 मुलं दाखवायची, 50 मुलांचं जेवण त्यांना पाठवायचं. या सगळ्या गोष्टी आमच्या आता अलीकडच्या काळात निदर्शनास आलेल्या आहेत. जवळपास 16 आश्रमशाळा आपल्या या 4 तालुक्यामध्ये आहेत आणि या लोकांना, विद्यार्थ्यांना जे सकस अन्न द्यायला पाहिजे ते सकस अन्न त्या ठिकाणी त्यांना मिळत नाही. अतिशय चुकीच्या पद्धतीनं त्यांना अन्न पुरवठा केला जातो. आणि जी माहिती आम्हाला उपलब्ध झाली की जो टाकाऊ माल आहे, जे अन्नधान्य टाकाऊ आहे, काही रेशनचा माल शिल्लक असतो, तो माल या ठिकाणी आणून विद्यार्थ्यांना त्याचं भोजन केलं जातं. ही अतिशय भयानक गोष्ट आहे. ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि याच्यामध्ये जी संस्था कार्यरत आहे त्याच्यामध्ये ज्याला टेंडर देण्यात आलेला आहे ती स्त्री संस्था मुंबई, तर त्याचे जे डायरेक्टर आहेत त्या सगळ्यांवर गुन्हा, फौजदारी गुन्हा दाखल करावा. आणि या यंत्रणेमध्ये, या प्रक्रियेमध्ये जे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांवर केवळ निलंबन चालणार नाही, त्यांना बडतर्फ करून त्यांच्यावर <clears throat> गुन्हा दाखल करावा. कारण आदिवासी बांधवांच्या मुलांच्या जीवनाशी ही लोक खेळत आहेत, अशी शिवसेनेची या ठिकाणी प्रभावी मागणी आहे. सर्वच आदिवासी मुला-मुलींना शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश देण्यात यावे ही देखील आमची मागणी आहे. 16 आश्रमशाळेतील मुला-मुलींना तात्काळ अभ्यासक्रमाची नवीन पुस्तके देण्यात यावी. आहुपे ते तळेघर खोऱ्यातील कनिष्ठ महाविद्यालय तातडीने सुरू करण्यात यावं, कारण आश्रमशाळेमध्ये शिक्षण घेतल्यानंतर त्यांना 11वी 12वीला लवकर प्रवेश मिळत नाही. आडिवरे, तळेघर, पोखरी येथील आदिवासी विद्यार्थ्यांची नव्याने वसतिगृह बांधण्यात यावी व त्याची क्षमता देखील वाढवण्यात यावी. पडकई योजनेकरिता आदिवासी बजेट मधून निधी मंजूर व्हावा. हिरड्याची नुकसान भरपाई लवकरात लवकर आदिवासी बांधवांच्या खात्यात जमा व्हावी. आदिवासी विकास प्रकल्प विभाग यांना शिस्त लागावी याकरता या विभागाच्या प्रमुख पदावर IAS दर्जाच्या अधिकाऱ्याची नेमणूक करावी अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. आम्ही मागच्याच आठवड्यामध्ये अधिवेशन काळामध्ये सन्माननीय मंत्री यांना आम्ही भेटलो, गावित साहेबांना भेटलो, नरहरी झिरवळ साहेबांना आम्ही भेटलो, अनिल पाटील साहेबांना आम्ही भेटलो. पुनर्वसनाचा प्रश्न होता साखरमाचवाडीचा, तो त्या संदर्भात देखील आम्ही भेटलो आणि विशेषतः हिरड्यासाठी आम्ही त्यांना आग्रह केला, त्यांनी देखील ती आमची मागणी मान्य केली. लवकरात लवकर लोकांच्या खात्यावर ते पैसे जमा करू अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आमची जी
तर ह्या आंदोलनाच्या अनुषंगाने जे उपस्थित केलेले मुद्दे आहेत त्यावर मी थोडं बोलतो की मागच्या आठवड्यामध्ये म्हणजे 7 तारखेला आपल्याकडे ही एक वाईट घटना घडली ती आळ्या सापडण्याची. तर त्या अनुषंगाने आम्ही जी काय कार्यवाही केलेली मी तुमच्याशी चर्चा करतो त्याच्यावर की पहिलीच मागणी आहे आपली की सेंट्रल किचन बंद करावं. तर एक शासनाने काय केलेलं होतं की मुलांना चांगला आहार मिळावा याच्यासाठी चालू केलेली होती. तर आता ही हे झाल्यानंतर आम्ही शासनाला कळवलेलं आहे, कारण शासनाने नेमणूक केल्यामुळे आपल्या स्तरावरचा हा विषय नाही, तर आम्ही त्यांना कळवलेला आहे. परत आता ह्या पत्राच्या अनुषंगानं मी कालच परत शासनाला कळवलेलं आहे की ह्या संस्थेवर म्हणजे काय असेल ते आपल्या स्तरावरनं कारवाई करणे. हे मी आपल्या निवेदनाच्या अनुषंगानं कालच पाठवून दिलेलं आहे शासनाला की ह्या संस्थेवर जी काय असेल आपल्या स्तरावरून कारवाई करण्यात यावी, त्याच्याबद्दल मी दिलेलं आहे. आणि दुसरं सांगतो की ही घटना घडल्यानंतरच्या आठवड्यामध्ये आम्ही सगळ्या मुलांची आरोग्य तपासणी करून घेतली आणि त्याच्यामध्ये म्हणजे पूर्ण आपली जवळपास 5000 मुलं आहेत. आता जुन्नर, आंबेगाव, खेड आणि मावळ ह्या 16 शाळांमध्ये जवळपास आपले 3-3.5 हजार मुलांना हे जाते. तर ह्या सगळ्या मुलांची आम्ही आरोग्य तपासणी करून घेतली साहेब. आणि दुसरं म्हणजे ते जे सेंट्रल किचन आहे त्या फूड अँड ड्रगचे अधिकारी येऊन सगळे सॅम्पल घेऊन गेलेले आहेत. ह्या आठवड्यात त्याचा अहवाल मिळेल, तर तेही आम्ही म्हणजे सगळे सॅम्पल अन्न आणि औषध प्रशासन विभाग.